नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी परमेश्वर दळवी आपले सर्वांचे फेसबुक आणि व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करतो. अ, शेतकरी बंधूंनो, D G grower services private limited या कंपनीचे रक्षित ड्रीप आणि उर्वरित रक्षित स्प्रे, रक्षित ए एम एफ हे जे प्रोडक्ट आपल्या शेतकऱ्यांनी वापरलेले आहेत, याचे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसत आहेत. तर आपण आलो आहोत आज गाव वरुड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील शेतकरी आपले बालूभाऊ वाघ यांनी आपलं रक्षित ड्रीप वापरलेलं आहे. तर याचे रिझल्ट कशा प्रकारे आले हे आपण आज बालूभाऊ यांच्या अ, तोंडून ऐकून घेऊ. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, मी बालू वाघ, कोरडू बुद्रुक. मी रक्षित ड्रीप सुरुवातीला एक एकरच्या प्लॉटला वापरलो होतं. एक एकरच्या माझा पूर्ण तीन एकराचा प्लॉट आहे. मी एक एकरला वापरला, त्यानंतर मला त्याचे खूप चांगले रिझल्ट दिसले. फुटवे निघले, फुटवे निघल्यानंतर ग्रेनरी खूप भा- भारी दिसत होती आणि अजूनही ग्रेनरी टिकून आहेच. यानंतर तीन तोडे झाले तरी पण प्लॉट चांगला आहे, काही अडचण नाही आहे. आणि मी यानंतरही रक्षित स्प्रेचा स्प्रे करणारच आहे. आणि रक्षितचे खूप रक्षित ड्रीपचे खूप चांगले रिझल्ट आल्यामुळे हे फुटवे माल खूप व्यवस्थित वाटत आहे. त्यामुळं रक्षित ड्रीप करायलाही अडचण नाही आणि रक्षितचा स्प्रे करायलाही काही अडचण नाही आहे.
तर बालूभाऊ, तुम्ही आता हे जे तुम्हाला रिझल्ट आले तीन एकर शेतावर तुम्ही पूर्णपणे वापरलेले आहे, तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना आपल्या परिसरातल्या काय सांगाल?
मी तर सांगणारच आहे की बुवा रक्षितचे जे फायदे मला झाले ते सगळ्या शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे. त्यामुळेच आपण हे व्हॉट्सअप फेसबुकचा जो व्हिडिओ करतोय तो त्यासाठीच आहे. आपल्याला काही असं विशेष गुणधर्म ज्यात वाटले त्याचे जाहिरात प्रचार करायला काही अडचण नाही आहे, पण हे जे आपल्याला जे दिसतं ते बोलायला पण अडचण नाही आहे. त्यामुळं काही असं विशेष सांगण्यापेक्षा विशेष पाहण्यात खूप मजा आहे आणि ते मला पाहूनच असं वाटलं की बा रक्षितचे खूप फायदे झाले म्हणून.
धन्यवाद.